राजकारणात येत सामाजिक कार्य व विकासात्मक काम करण्याचा आमचा हेतू आहे. माझे वडील पाच वेळा आमदार राहिलेत. पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज, राजेसाहेब शिवरामराजेंचा वारसा पुढे चालवण्यासाठी युवराज लखमराजे राजकारणात सक्रिय आहेत. युवराज्ञी श्रद्धाराजे नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत, अशी माहिती राजेसाहेब खेम सावंत भोसले यांनी दिली आहे.
लखमराजे आणि श्रद्धाराजेंनी आपल्याला आवाहन केलेलं आहे की असं राजकारण नसेल, एक तरफ राजकारण असेल, पण एक तरफ आपलं सावंतवाडी शहर, सावंतवाडी शहरचं परिसर, याच्यामध्ये अशी उत त्या दृष्टीने ज्या दृष्टीने गेलं पाहिजे होतं, परिसर आपलं, सुंदरता आपलं, पाण्याचं सप्लाय, समजा ड्रेनेज, हे ह्याच्यामध्ये पण कोणीतरी व्यवस्थित विचार केला पाहिजे आणि करून घेतलेले पाहिजेत कामं. कारण म्हणजे शेवटी एक नागरिक असतो आणि त्याचे बेसिक नेसेसिटीज असतातच, स्वच्छता, पाणी आणि हवामान. म्हणून पूर्वीच्या काळात जेव्हा बापूसाहेब महाराज स्वर्ग कैलासवासी बापूराव महाराज यांनी त्यावेळे सावंतवाडी शहराला त्यांनी एक स्थान दिलं की त्यांनी त्यांना म लोकांना म्हटलं, लोकशाहीला म्हटलं की मी तुमच्या हस्ते तुमच्या हस्ते सोडतोय सावंतवाडी आणि आपण लोक तुम्ही स्वतः आपली वाडी सुंदर करा. म्हणून अशा त्या काळात मला वाटतं एकोणीसशे अडतीस एकोणीसशे पस्तीस त्याच्या काळात असेल, त्या काळात त्यांनी सोपून दिली होती ही. आणि त्यावेळेस पण पासून ही नगरपालिका झालेली आहे वाय सावंतवाडीमध्ये. म्हणजे असं की नाही की आपलं ब्रिटिश सरकार इथून गेल्यानंतर त्या टायमाला झाली नाही आहे, पण अगोदर जेव्हा संस्था संस्थान होतंच तेव्हा त्यांनी नियम केलं होतं की मी सावंतवाडी शहर हे लोकांच्या कडे सोपतोय आणि त्यांना त्यांची वा वाडी का गाव त्यांचं का शहर हे तुम्ही तुम्ही बघा, बघून घ्या, याचं संबंधी याचं काय अडचणी असतील नसतील, सुंदरपणा करण्यासाठी पाण्याचं बिनायचं, लाईट तेव्हा नव्हते तेवढं सगळीकडे ते कसं आणायचं सगळं ते झालेलं होतं. परंतु आपण बघतोय त्या काळापासून आता भारत निलाम झालं, ब्रिटिश सरकार गेलं, जसं शहर झालं पाहिजे, सुंदर राहिली आहे सावंतवाडी आपली, का म्हणजे आपलीकडे झाडी आहे, वस्ती आहे, अशी वस्ती आहे की हवामान पण अगदी स्वच्छ आहे आणि तशीच राहिली पाहिजे. म्हणून आपण प्रयोग केला पाहिजे. आपण सब सगळे नागरिक लोक, मी आव्हान देतोय की हा असाच राहिला पाहिजे आपल्याला परिसर. का शेवटी निसर्गाने आपल्याला जीवन दिलेलं आहे आणि ते जीवन ते जीवन आपण निसर्गीला पण आपण आपलं कर्तव्य आहे पाळायला, त्यांना व्यवस्थित ठेवायला. त्याच्यामुळे मला वाटतं की आमच्या घराणं पण असेल तर सेवासाठी होतीच पूर्वी, लोकसेवासाठी. माझ्या वडिलांनी पण शिवरामराजेंनी लोकसेवाचा प्रयत्न केला, आमदार झाले होते पाच वेळा, तरी पण आमदार तिकडं राहून जे मंत्रालय म्हणजे इथं येऊन जायचं, परंतु नगरपालिका नगरपालिका राहिली असेल, इकडं तिकडचे गावं आपल्या जिल्ह्यात झाले असतील, चांगले उठून आले असतील, नाव कमवले असतील, परंतु सावंतवाडीचं अजून सावंतवाडी म्हणून मान लोकांना ओळखतात, पण तेवढ्या ह्याच्यामध्ये प्रसिद्ध प्रसिद्धीमध्ये प्रसिद्धमध्ये जा जात आपण जात नाही. शेवटी आपलं फक्त चरित्र आहे, इतिहास आहे, तेवढं सगळ्यांना माहीत आहे. पण हे चरित्र आणि विकास हा कसं झाला, हा राजकारणापासून लोकांनी स्वतः सेवा करून कसं झाला, हा अजून आपल्याला प्रसिद्ध करायचा आहे. त्यामुळे आम्ही बघितलं की वेगवेगळ्या ठिकाणी तो योग आलेला होता पण झाला नाही. त्यांनी म्हणजे समजा त्यांचं टर्म संपलं, अध्यक्षांचं का असेल तर कसं पैसे बरोबर पुरवठे झाले नसतील, वापरले गेले नसतील आणि विचारामध्ये कमिटीमध्ये काहीतरी अडचण आली असेल, त्यामुळे झालं नव्हतं. म्हणून आम्ही ठरवले, म्हणजे माझ्या घराने ठरवलं, लखरमाजी आता भाजपच्या ह्याच्यामध्ये आहेत, क्षणामध्ये आहेत, क्षेत्रामध्ये आहेत, आणि त्यांनी पाठिंबा घेऊन त्यांनी म्हटलं की त्यांच्या धर्मपत्नीशी की तुम्ही हे घेऊ शकता काय, सुधारणा करायचं, हे करायचं, जरा लक्ष घालूया आपण, का म्हणजे शेवटी आपण पण व्यवसाय करतो इथं आता, आणि त्या व्यवसाय पण वाढलं पाहिजे आणि इतर लोकांचं पण तशीच भला झाला पाहिजे. म्हणून त्या विचारात आम्ही हे आज आम्ही हे आपलं हे करतोय, निर्णय घेतोय आम्ही की आम्हाला पण आपल्या सहायतेने, नागरिकांच्या सहायतेने, आणि आता इथं पत्रकार आहेत ते आम्हाला त्यांना तु तुम्हाला समजून घेतील, सांगतील तुम्हाला की आमचं काय हेतू आहे की ही आम्ही ही पाऊल घेतली श्रद्धाराजेंना पुढं आणण्याची.
आपण त्यामुळे आम्हाला कृपया करा आणि त्यांना त्यांच्या पाठिंबा द्या आणि आपण बघूया की सावंतवाडी कसं आपण सुधरू शकतो. असेल एक दोन वर्षामध्ये होऊ नाही शकेल, पण सुधारण तुम्हाला लगेच तसे दिसणार नाही. पण माझी हे आहे की दिसायला लागेल तुम्हाला एक वर्षाच्या आत थोडं थोडं काय प्रगती होतील इथं. तुमच्याकडे सावंतवाडीला कार्यक्रम पण होऊ शकतील. आपण पण स्वतः नागरिक मदत क-, केल्याची ही पण आम्हाला हे आहे की आपण पण साहित्य दिलं पाहिजे. नुसतं नगरपालिका स्वतः धरून त्यांना, अ, नावं ठेवायचे असं झालं नाही पाहिजे. आपण पण ते, त्या नगरपालिकाला आपण पण हे आहे की आपण त्यांना निवडून देतो काय पण असेल, पण त्याच्या मागं आपण लागलं पाहिजे स्वतः. म्हणून ही माझी ही इच्छा आहे, विनंती आहे आणि आपल्याला सुप्रीम भेट देतो आम्ही आणि बघ, बघतो आता कसं पाऊल ठेवायचं ह्याच्या पुढं आणि काय आम्हाला सहज मिळेल, अ, राजकारणी ह्याच्यामध्ये. माझे दोन शब्द बोलून मी आपल्याला सगळ्यांना नमस्कार करतो आणि शुभेच्छा करतो. आता दिवाळीचे दिवस येणार आहेत, दसरा झाले आणि दिवाळीची इच्छा आपल्याला शुभेच्छा देत देत मी माझं भाषण आपल्या पुढं माझे मन मनातून जे शब्द मी आपल्या पुढं मांडलेत मी मांडून घेतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.